नमस्कार मित्रांनो, संदीपान भुमरे यांच्या डायव्हरला 150 कोटीची जमीन बक्षीस, पोलिसांकडून चौकशी सुरू. काय आहे ही बातमी आणि राजकारणात या साऱ्या गोष्टी होतात का, हे आपण जाणून घेऊया या चॅनलच्या माध्यमातून. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. माजी मंत्री आणि विद्यमान शिवसेना खासदार संदीपान भुमरे यांच्या चालकाला हिबानामा म्हणजेच बक्षीसपत्र म्हणून मिळालेली 150 कोटीची जमीन चौकशीच्या फेऱ्यात अडकली आहेत आणि ती कशी अडकली आहेत हे आपण सविस्तर आणि थोडक्यात जाणून घेऊया. या प्रकरणी भुमरे यांच्या चालकाची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी सुरू आहे. हैदराबादमधील सालारजंग कुटुंबातील वंशापैकी एकाकडून संभाजीनगरमधील जालना रोडवरील दाऊदपुरा येथे रेडी रेकनर दरानुसार 150 कोटी रुपयाच्या किमतीची मोक्याची जमीन भुमरे यांच्या चालक जावेद रसूल शेखला मिळाली आहे. मग वकिलाचा भुमरे पिता आणि पुत्रांवर आरोप, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. या प्रकरणी परभणीतील वकील मुजाहिद खान यांच्या तक्रारीवरून छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. माजी मंत्री आणि विद्यमान शिवसेना खासदारांच्या चालकाने 150 कोटीची जमीन बक्षीस पत्राद्वारे मिळवली आहे. जवळपास 12 एकर जमीन संभाजीनगर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आहे. संबंधित जमीन संदीपान भुमरे आणि त्यांच्या आमदार मुलाने चालकाच्या नावावर खरेदी केल्याचा आरोप वकील मुजाहिद खान यांनी केला आहे. रक्ताच्या नात्यातील व्यक्तीने हिबानामा केल्यास कायदेशीररित्या वैध ठरतो, मात्र सालारजंगचे वंशज आणि भुमरे यांचा चालक यांचा काहीही संबंध नाही. शिवाय ते इस्लामाच्या दोन्ही वेगवेगळ्या पंथांचे आहेत, असंही वकील मुजाहिद खान यांनी सांगितलं आहे. मग पोलिसांकडून चौकशी सुरू, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सालारजंग कुटुंबाचे वंशज निराज मांजे पंतप्रधान होते. सालारजंग कुटुंबातील अनेक सदस्य ज्यांनी हे भेटपत्र दिले होते त्यांना त्यांचे उत्पन्न स्रोत आणि हे भेटपत्र कोणत्या आधारावर दिले याबाबतही माहिती सादर करण्यात सांगण्यात आले आहेत. हे कुटुंबिक चौकशीत सहकार्य करत नाहीत आणि माहिती दडवत असल्याचे आर्थिक गुन्हे शाखेने म्हटले आहे. तपासणी दरम्यान काही सदस्यांनी उत्पन्न आणि इतर तपशील दिले असले तरी बहुसंख्य सदस्यांकडून अद्याप माहिती मिळाली नाही. आर्थिक गुन्हे शाखेने याबाबत सांगितले की आम्ही ड्रायव्हर जावेद रसूल शेख याला चौकशीसाठी बोलवले आहेत आणि त्याच्या आयकर रिटर्नची प्रत, उत्पन्नाचे स्थापित स्रोत आणि त्याच्या नावावर बक्षीसपत्र कोणत्या आधारावर करण्यात आले हे स्पष्ट करण्यात सांगितले आहे. बक्षीसपत्र बनवणारे कुटुंबातील सदस्य आतापर्यंत हजर राहिलेले नाहीत. मग या प्रकरणाशी काही संबंध नाहीत. संदीपान भुमरे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. संदीपान भुमरे यांनी आपला या प्रकरणाशी काही संबंध नसल्याचे सांगितले आहे.
या प्रकरणी काहीही माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच ही जमीन त्यांच्या चालकाच्या मालकीची आहे. हिबानामा हा एक कायदेशीर दस्तऐवज असून तो मालमत्ता हस्तांतरणाशी संबंधित आहे. भुमरे यांचा चालक जावेद यांनी सांगितले की त्यांनी चौकशीत पूर्ण सहकार्य केले आहेत आणि मागील 12 ते 13 वर्षापासून त्यांनी आपले आणि कुटुंबाचे मालमत्तेचे सर्व तपशील सादर केले आहेत. ही जमीन त्यांना सालारजंग कुटुंबाकडून मिळाली असून त्यांनी सर्व माहिती तपास यंत्रणांना दिली आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या बातमीबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.